नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. सदरक्ष नाही खलनिग्रह नाही या ब्रीदवाक्याचा खरंच पोलीस कर्मचारी किती पालन करतात हे आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला दिसून येईल. व्हिडिओ आहे बडनेरा रेल्वे स्टेशनचा. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला बडनेरा रेल्वे स्टेशन येथे ट्रेन नंबर एकशे अठ्ठावीस चौतीस अप हावडा अहमदाबाद एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येऊन थांबली व सुरू झाल्यानंतर एक कुटुंब मुलाबाळासह चालू ट्रेन पकडत असताना लहान मुलगा खाली राहिला असता स्टेशनवर नाईट ड्युटीवर हजर असलेले पोलीस कर्मचारी गौतम शिरसाट व सुनील कडू यांनी चालू ट्रेनमध्ये मुलांच्या वडिलांना चढवून मुलाला काखेत घेऊन धावत जाऊन चालू गाडीमध्ये जीवाची पर्वा न करता मुलाला वडिलांजवळ देऊन आपले कर्तव्य बजावले आहे. स्टेशन व कर्मचारी परिसरातून दोन्ही कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचाऱ्यांचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जे के पत्रकार.